हो सूरजचे बाबा गेले का? अ थांबा थांबा, माय बाई गेले वाटते हो माय. हो सूरजचे बाबा थांबा ना, थांबा ना बापा, या माणसाला तर लयच राग येते बापा उलसक बोललं की. गेले वाटते बापा, जाऊ दे. अरे तुम्ही तुम्हाला सूरजचे बाबा दिसले का जाताना? हां गेले वाटते ते वावरात. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी बी मजेत आहे बाप्पा. दोन दिवस झाले बाप्पा आपल्या चॅनलवर व्हिडिओच नाही येऊ राहिले. मला माहीत आहे तुम्ही व्हिडिओची वाट पाहता म्हणून, पण मी बी दिवाळीला गेलती ना बाप्पा, तुमची शांताबाई दिवाळीला गेली होती. आता आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येतील, त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा बाप्पा. व्हिडिओ पाहता बाप्पा पण चॅनलला सबस्क्राईबच नाही करत. हां, सबस्क्राईब करायचे का कोणते पैसे लागतात बाप्पा? करून द्या ना तेवढं सबस्क्राईब करून द्या, कोणाही गरिबाचं भलं. हां
आई गेले का बाबा?
अरे हो रे सूरज, बाबा गेले, सध्याच गेले.
काहून तू थांबवलं नाही का?
बाप्पा किती आवाज दिले मी ना, मी तिथपर्यंत पाहायला गेली होती, गेली होते ते. अरे बाप्पा तुम्ही दोघं बापले ग, तुमच्या दोघा बापलेकाच्या मंदात बाप्पा माय मरण आहे रे बाप्पा, माय मरण आहे.
बाबाली कायचा एवढा राग येऊ लागते आई? हां थोडंसं तर बोललो मी. हां कायचा राग येते बाबाला एवढा?
बोलत असं असते बाप, तर मग का बापाला का उलटून बोला लागत असते का? आता पाय मले दीपूबाईची सोरी काय म्हणते, मला आज तिकडे बी जायचं आहे हां मा बहिणीच्या घरी, आणि तुमच्या दोघा बापलेकाचं असं आहे हां, ह्या त्याले बोलते तो त्याले बोलते, मी आता मग कशी काय जाऊ बापा? हां माय मन लागेन का तिथं मग?
कुठं नाही ना आई, वावरातच गेले असेल ना. जातो मी आता. हां बाबाच्या मागच जातो वावरात.
हो जाय बापा, आणि त्या बाबाला पाठवून दे घरी, आणि तू कर मग आता वावरात नाही काम, बाबाला नको करू दे, बाबाला घरी पाठवून देशील. बाबा घरी आले की मग मला जा लागते दीपूबाईच्या इथं, मी जातो दीपूबाईच्या इथं मग.
काहून नाही, दीपूबाईचं साक्षगंध आहे का आज?
नाही रे साक्षगंध नाही आहे आज, सोयरी काय बापा आज पक्क होणार आहे तिचं, आणि मग साक्षगंध होईन.
मग साक्षगंधालाच जाजो ना.
नाही रे, त्या मावशीनं बोलवलं ना बापा मले, मला म्हणे की बाई ये म्हणे, मला काही समजत नाही म्हणे, काही नाही म्हणे, आता बोल्या चाल्याच्या गोष्टी आहे तिला कायच्या येतात, ते म्हणे तू ये म्हणे. म्हटलं जातो बापा, हां सकाळी जातो आणि संध्याकाळी वापस येतो, हां संध्याकाळपर्यंत येऊन जातो मी, आणि पाहिशीन बापा पण त्या बाबाले. हां
होय टेन्शन नको घेऊ, पाहतो मी बाबाला पाहतो.
बरं जाय हो लवकर वावरात, बाबा सध्याच गेले, रस्त्यातच असतील आता.
हो अं, बाबा पैदल आहे ना, मी गाडीने जातो, बाबाला घेऊन येतो मग गाडीवरच. चल जातो मग मी.
जाय होय बापा, होय होय लवकर.
हो आई.
पा पाहिलं ना तुम्ही ना, मला कुठं जातो म्हटलं ना तर जायलाही नाही भेटत, असं टेन्शन आहे म्हटलं मा घरात नाही मा मागं. एक टेन्शन गेलं की एक टेन्शन येते बाप्पा मा मागं. तर पाहिलं ना आता तुम्ही ना, उभे उभे भांडण भांडण झमकलं दोघा बापलेकाचं. हां किती टेन्शन आहे ना मा मागं. आता माय बाई, आता कोणाचा फोन आहे पाहतो आता. हॅलो हॅलो शांते, काय करू राहिली मा? का हो उमाबाई, लय दिवसानं फोन केला बाप्पा, लय दिवसानं आली या शांतीची आठवण तुम्हाला. काय बरोबर तर चालू आहे ना सर्व? ठीक आहे ना? राहुल गिहुल बरोबर तर राहते ना?
माय बाई शांते, तुला काय सांगू हो माय, काही बरोबर नाही हो बाई, काही बरोबर नाही आहे. हां, लय अकात चालू आहे हो माय, मा घरी लय अकात चालू आहे. माझ्या डोक्याला एवढा ताप आहे बाई ना, असं वाटतं घरदार सोडून कुठंतरी एखाद्या जंगलात चाललं जावं माय, नाही तर एखाद्या मठात चाललं जाऊ बाई ना. मा मागे एवढं टेन्शन आहे वा, लय टेन्शन आहे. माय बाई काय झालं हो उमाबाई, अं, काहून अशा रडू राहिल्या तुम्ही? काय झालं? का काही केलं का राहुलनं? हां, मारझोड केली का? काही झालं का घरी? बाई ना राहुल लय वाया गेला हो बाई ना, लय बा वाया गेला. अं, मी काय करू, मला काही समजून नाही राहिलं, काहीच नाही समजून राहिलं, लयच वाया गेला. अति केली हो बाई त्यानं, अति केली. नाही बाई उमाबाई, अं, काय झालं, काय अति केली त्यानं? आता काय केलं त्यानं? अं, काही झालं वाटते घरी आहे ना? हो बाई ना, लय मोठी गोष्ट झाली बाई ना, लयच मोठी गोष्ट झाली. काय झालं काय नाही, हां बरोबर सांगा बरं बाई ना, मला मला काही समजून नाही राहिलं, मला टेन्शन येऊ राहिलं. सांगा काय झालं, चांगल्यानं सांगा मला. अहो बाई ना, राहुल नाही का, राहुलनं त्या बाईला घरात नाही आणलं ना माय, आमच्या घरात राहू राहिली आता ते बाई, घरात नाही राहत आहे. माय बाई व, एवढी हिंमत लगे त्या राहुलची, त्यांना लगे त्या बाईला घरात नाही आणलं का लगे? तुम्ही आणू दिलं आणि भाऊ काही बोलले नाही का त्याला? भाऊ नाही बोलले काही? अहो ते बाहेर गेलेले आहेत ना, गावाला गेलेले आहेत ते, म्हणून त्यांना फायदा उचलला. हा त्याच गोष्टीचा फायदा उचलला. बाप नाही आहे घरी, मला तर भेट नाही तो, त्याच्या बायकोलाही भेट नाही. हा लगे आम्ही गावाला गेलतो ना दिवाळीले, आता तुला तर माहित आहे ना, त्या सोनूच्या बापाचा हात जायला होता तर पटाक्यानं. ना म्हटलं माय मी जाईन नाही पाहिले तर काय म्हणतील ते लोक की आली नाही हिची सो सासू, हा थोडीशी पाहिले का काही. तर माय मी बी गेली तिच्यासोबत गेली, तर मग तिच्या मायनं थांबून घेतलं, राहिलो माय बी आठ एक दिवस तिथं. अन कायचं माय आठ एक दिवस तिथं राहतो तरी एकटं सोडलं, त्यानं फायदाच उचलला, ते पैसा आता घरात घुसून घेतली. आणि म्हणते आता ते जाईन नाही म्हणते, जायचं आहे तर म्हणते त्या सोनूला म्हणते तू चालली जाय म्हणते, पण हे नाही जाईन म्हणते या घरातून, हे ह्याच घरात राहीन म्हणते, मी लग्न करीन म्हणते तिच्यासोबत, असं आणि तसं. बाई असं पागल केलं होतं ना डोकं, मी मी अशी चिडचिड झाली बाई ना, लयच मला खराब वाटते व, काय करू काय नाही काही समजत नाही, त्याला कसं समजून सांगू हे नाही समजू राहिलं आता मला. हो का हो बाई, लगे घरात घुसवलं का? बाप रे बाप. आणि ते बाईला चालू आहे ना, लय चालू आहे ते बाई, त्या बाईनं त्याला फसवलं असेल. हां आपल्या मिठ्या मिठ्या गोष्टीमध्ये त्या बाईनं फसवलं, पण ते बाई बी चांगली नाही ना, एक नंबरची बदमाश बाई आहे म्हटलं ते. हां असेच माणसाले फसवते आणि पैसे ऐटते माणसाईपासून. तिला मस्त भेटला हा. आता राहुलचा स्वभाव तर आपल्याला माहीतच आहे, हां किती गरीब आहे तर, त्याचा दिमाग तर नशीनच आहे. ह्या हो ना हो, ह्या बाईचाच दिमाग आहे, ह्या बाईनं त्याला फसवलं. त्या बाईनं फसवलं तर का हा का मेंटल आहे का, हा का मेंटल आहे का? त्या बाईनं भडकून दिलं फसवलं, त्याला बोलून नव्हतं आलं का? हा का मेंटल आहे का? हा, याला काही समजत नाही का? हां मोठा आहे ना, एक लेकराचा बाप आहे ना, याला समजत नाही का? बाई आप माझ्याच परवरिशमध्ये काहीतरी खोट राहिली हो बाईना शांते, माझ्याच परवरिशमध्ये काहीतरी खोट राहिली. मी ना काही संस्कार चांगले टाकले नाही वाटते बाईना मा पोरावर. माया काही कर्म गिर्म काही फुटेल असतील बाईना, जेव्हा असा पोरगा भेटला मला. मी काय करू काही समजू नाही राहिलं बा शांते, कोणाला सांगू काय करू काही समजत नाही मला. बाई टेन्शन नका घेऊ, सर्व काही ठीक होईल, सर्व ठीक होईल, देव सर्व ठीक करेन. तुम्ही कोणाचं कधी खराब नाही केलं तर तुमचं काय खराब होईल? हां सर्व काही ठीक होऊन जाईल, टेन्शन नका घेऊ तुम्ही. काय टेन्शन घेऊ नका म्हणतं शांते, हां टेन्शन आलं आता, हं, काय घेऊ नका म्हणतं? तू म्हणे ना की करतो म्हणे काहीतरी बंदोबस्त त्या बाईचा, तू म्हणत होती ना.
हो हो एक दोन जणाले सांगेल आहे मी ना. हां, ते सांगतो म्हणतात, पाहतो म्हणते त्या बाईचं काय आहे तर मी पाहतो ना काही. आता मग आज पा, आज मला ते दीपू नाही का मग बहिणीची पोरगी न तिची आज सोयरी काय म्हणते, तर आज पक्कं होणार आहे आणि मग साक्षगंध आहे, तर ते तिनं मला बोलवलं बाईना. आणि मा घरी बी का चांगलं आहे, माया दोघं बापलेकाची जमका जमकी होतच राहते. बापाले आवरू का पोराले आवरू मलाही समजत नाही. आताच झमकलं होतं, तुमचे भाऊ रागा रागानं चालले गेले वावरात नाही, काही शिदोरी नाही नेली, काही न्यारी नाही केली, काही नाही केली, तसेच चालले गेले. तर आता तो गेला माया पोरगा सूरज, आता गेला तुमच्या भावाच्या मागं मागं. आता काय माहीत का होते तिथं, झमका झमकी होते का असं. माया मागं बी टेन्शन आहे ना, आता मला तिकडे बी जाणं आहे, इकडेही जाणं आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी पाहतो काय करायचं आहे तर. माय बाई, सोयरीक पक्की होणार आहे का मग आज बहिणीच्या पोरीची? हो, ते नाही मावस बहीण नाही का तिच्या पोरीची. हो ना, तू मावस बहीण ना, तेच ना पुसातवाली? हो हो, ते पुसातले राहते तेच. मग चालली का तू? हो ना, जातो ना आता, जातो ना, पाहतो ना. बाई ना शांते, तुला एक गोष्ट सांगू का? तू काही कर बाई ना, पण या बाईले मा घरातून काढवा, काढ मा घरातून काढ या बाईले. हो ना बाई, तुम्ही टेन्शन नका घेऊ. येऊ का नाही तर मी तिथं राहू द्या, तिकडे काही जात नाही, मी तुमच्याच घरी येतो आणि काढतो तिले, कशी काय नाही नाही निघत त्या अवदसा घरातून पाहतो मग. नाही नाही, तो राहुल नाही ऐकीन, राहुल नाही ऐकीन, बिलकुल नाही ऐकीन. तिची असलियत आणा लागेन आपल्याला समोर, तिची असलियत आणा लागेन, तेव्हाच त्या राहुलला समजेन. सबूत गिबूत सहित तिची असलियत आणा लागेन आपल्याला सोबत त्याच्यासमोर. बरं पाहतो ना मग आता काय करायचं काय नाही तर मी पाहतो, विचार करतो. लवकर विचार करू माय. हां, तुझ्या भाऊ यायच्या पहिले विचार कर. ते आले ना घरी असं भांडण होईन बाई ना आमच्या घरी, कोणाचा ना कोणाचा जीव चालला जाईन नाही तर. हां, लय दोघं बापलेकाचं झमकीन भयानक. मला वाटते भांडण नाही झालं पाहिजे घरात, भांडण नाही झालं पाहिजे घरात. मग सुनीले आवडतो, मग पोराला आवडतो, मग नवऱ्याला आवडतो, कोणा कोणाला आवरू, हां कोणा कोणाला आवरू सांगतो आता मला. हां, कोणा कोणाला आवरू मी, असं टेन्शन आहे माझ्या डोक्यावर पुरं. बाई तुम्ही टेन्शन नका घेऊ, त्या बाईचा बंदोबस्त मी बसवतो बसवतो मी. पाय बाई आता तुझे का असं आहे माय बाई, हां तुझं असं आहे बाई ना, पाय आता काहीतरी करून या बाईला मग घरातून काढ बाई ना. बरं बाई, आज जातो मग मी, ते माझी बहीण आहे ना तिच्या घरी जातो आणि मग पाहतो तिचंवालं काय आहे तर त्या बाईचं कोण आहे काय आहे तर तिची पुरी हिस्ट्री काढतो मी. तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी जातो आज तिकडे जातो आणि उद्या तुमच्या कामाला लागतो. हो माय बाई, पाय बाप्पा आता तुझ्यासाठी आहे सर. ठेवतो मग फोन, पाहतो आता घरात मी काय चालू आहे तर, मग घरात काही ना काही चालूच राहते. हां पाहतो मी, तू ठेव मग फोन आणि पाय बाई उद्यापासून मग कामाला लाग बरं तू, एवढं काम करून देवा माय, एवढ्या टेन्शनमधून काढ मला. हो बाई, टेन्शन नका घेऊ तुम्ही. बरं ठेवतो बाई ना मग फोन. हो हो ठेवा ठेवा बाई ठेवा. सांगो माय बाई, उमाबाईच्या मागं किती टेन्शन आहे रे बाप्पा आता. ते बाई घरात बी घुसवली म्हणते आता राहुलनं. हां कसा कसा निघाला हो बाई पोरगा, मला वाटलं नव्हतं बाई ना राहुल असा निघीन म्हणून. आता पाय उमाबाईच्या मागं किती टेन्शन आहे, काही ना काही करावंच लागेन मला, काही ना काही करावंच लागेन आता. आता याच्यातून काढा लागेन उमाबाईले. पण असं शोभते का त्याला करणं? पो एका लेकराचा बाप आहे ना बाप्पा, लग्न झालं, बायको आहे मस्त, घर आहे, दार आहे मस्त ना, चांगल्यानं राव ना बाप्पा, असं असते सर्व असलं ना असं मस्ती येत असते लेकराले. माय मला असं वाटलं नव्हतं राहुल असा निघीन म्हणून.
आता काही ना काही करावंच लागेल मला. पाहतो ना आता काय करून काय नाही तर. मला माहीत आहे ते बाई काही चांगली नाही आहे. मला सबूत जोडा लागेल ना, पण सबूत पाहिजे ना मला. त्या राहुलसमोर असलियत आणा लागेल तिचीवाली.
आत्या तुमच्यासाठी गरम पाणी टाकलं, आंघोळ करून घ्या ना. तुम्हाला जायचं नाही का गावाले? गावाला जायचं आहे म्हणते ना तुम्हाला. आंघोळ धुवून घ्या लवकर, नाही तर थंड होऊन जाईल पाणी टाकलं आंघोळीसाठी.
ऐ माय बाई हो, इले गरम पाणी टाकायला लावलं तुम्ही ना आंघोळीले. चल मी आंघोळ करून घेतो आणि आज तिकडे जातो, ते काम करून घेतो आणि मग उद्यापासून लागतो त्या चंद्रिकाच्या कामाले. चंद्रिकाचा पर्दाफाश बी करा लागेल ना मला, सबूत बी जमा करा लागेल. आणि मग आता त्या कामाला लागेन. पहिले आता इकडे जातो, इकडलं काम निपटून घेतो माय.
आत्या या ना, थंड होऊ राहिलं ना पाणी.
हो हो आली प्रियंका आली. चल माय बाई थंड होऊन जाईन नाही तर पाणी, पटकन आंघोळ करून घेतो. नाही हो, आता चांगली आहे ना माझी तब्येत चांगली आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ, येतो मी तुम्हाला भेटायला, येणार ना आज?
हो बा, किती दिवसाची चकू राहिली, आज येतो भेटायले, उद्या येतो भेटायले, येऊच नाही राहिली. तुला माहित आहे ना, तुला पाहिल्या बिना मला गमत नाही. हं, कधी येतो तर मग आज येतो ना पक्का?
हो हो पक्का पक्का.
माझी शपथ घे बरं, माझी शपथ घे, आज येशील भेटायले.
नाही हो बाप्पा, तुमची शपथ कशी घेऊ? हां कशी घेऊ मी तुमची शपथ? मी तुम्हाला खूप प्रेम करतो. हां तुमची शपथ नाही घेत बाप्पा मी, कायची शपथ घेतो? माझी शपथ घेतो ना, माझ्या डोक्याची शपथ. येतो मी आज तुम्हाला भेटायला, पण तुमची शपथ नाही घेऊ शकत बाप्पा. तुम्हाला एवढं प्रेम करतो आणि कुठं तुमची शपथ घेऊ? तुम्हाला काही झालं गेलं तर?
नाही नाही, माझ्यापेक्षा तुझी जान जास्त किमती आहे, तू ही शपथ नको घेऊ तू.
नाही हो बाप्पा, तुमच्या बिना काय करीन मी?
किती प्रेम करतो मला, किती प्रेम करतो तू.
मग काय तर, तुम्हाला एवढं कोणा प्रेम नशीन केलं जेवढं मी करतो.
खरं खरं चंद्रिका, लय चांगली आहे तू.
हो ते तर माहीत आहे मला, मी चांगली आहे म्हणून.
येशील ना पक्काच भेटायला?
हो हो फिक्स फिक्स, आज येतो मी.
हं, ठीक आहे, मग तेव्हाच तुला खर्चा पाण्याला काही पैसे देऊन देईन मी.
बरं ठीक आहे, फोनपे बी केलं तर चालते म्हणा मला.
हं, बरं ठीक आहे, भेटल्यावरच देऊन देईन ना. हां कॅश आहे आता माझं.
ठीक आहे, येतो ना मग तुम्हाला भेटायला आज.
काऊन त्या पार्कमध्येच ना?
हो हो पार्कमध्येच. बरं ठेवतो मग.
हो हो ठेव ठेव.
बापा रे किती बेवकूफ आहे, <laughs> किती बेवकूफ माणूस आहे. मला पैसे देतो म्हणते लगे. <laughs> चल माय बाई, याला आता भेटायचं होतं म्हणून दिलं मी ना, पैसे देतो म्हणते, भेटायला तर जा लागेल. पण आता काय कारण करून जाऊ मी आता घरून? मला कोण विचारते, मी कधी जाऊ शकतो कधी येऊ शकतो. पण नाही ना, तो राहुल विचारीन ना मला, त्याला काय सांगू? स्वतः लागेल काहीतरी कारण.
चंद्रिका अं, काय झालं, कोण बसली अशी?
काय करू बाप्पा? हां तुमच्या घरात तर तुमच्या बायकोन तुमची माय तर मला काही करू देत नाही, काही कामही करू देत नाही, काही नाही. मी गेली की निरा तुमची माय तर निरा शिवाच देते मला, आणि तुमची बायको तोंड हेकोडं करते, बोलत राहते मला. मग काय करू बाप्पा, बसली रूममध्ये.
त्याच्या इकडे लक्ष नको देऊ तू.
मी नाही देतो बाप्पा कोणाच्या इकडे लक्ष, मला काय करावं लागते. अहो मी काय म्हणत होती, मला आहे ना मंदिरात जायचं आहे, तुमच्यासाठी प्रार्थना करायला मला मंदिरात जायचं आहे, जाऊ का?
अं, जाय ना, जाय जाय, मी येतो त्यासोबत.
नाही नाही तुम्ही नका येऊ, मी जातो ना.
बरं ठीक आहे, जाय मग. अं, मी ते सांगायला आलतो, मी वावरात चाललो म्हटलं.
वावरात चालले का? जा ना मग, जा जा.
ते सांगायला आलतो म्या म्हटलं मग म्हणशील की कुठे गेले काय गेले, तर मी वावरात चाललो म्हटलं, येईन मग मी संध्याकाळी.
हो ठीक आहे ठीक आहे.
आणि चालली जाशील मग तू हा?
हो जातो मी जातो. अं, या मग या. नाही बाई याला बेवकूफ बनवणं किती आसान आहे ना बरं, किती आसान आहे. चल माय बाई, हा गेला आता वावरात, मी निघतो आता. मैं तुझसे मिलने आई मंदिर जाने के बहाने, मैं तुझसे मिलने आई मंदिर जाने के बहाने. माय बाई हे अवदसा कुठं चालली हो माय आता? हां नटून टटून बॅग गे घेऊन लगे गाणं गाणं म्हणत म्हणत कुठं चालली रे बाप्पा? हं, जाऊ कुठं बी, आम्हाला काय करावं लागते. अरे ताई, अं, तुम्ही आता पहिले चहा देऊ राहिल्या का? अं, येतो म्हटलं मी मंदिरात चालली, मंदिरातून येतो मी. हां हां तर मला काय सांगू राहिली, कुठेही जाय, मला काय करावं लागते? अं, नाही नाही अं, सांगून जातो म्हटलं. चल निघ तू, मला नको सांगू कुठं चालली काय चालली, मला काय करावं लागते यायला, चल निघ तू. माय बाई व हिच्या तर थोबड्यावर कधी बाराच वाजेल असतात, माय रागच करते. हं, कर म्हणा राग, मला काय करावं लागते. मी तर चालली घुमायले. मैं तुझसे मिलने आई मंदिर जाने के बहाने. हे घ्या त्याच्या आता तुम्ही या बाईला सांगून द्या, माया बाई नको लागत जाऊ म्हणा, मला ताई ताई नको करत जाऊ, मी काही तिची ताई नाही आहे. तिला सांगून द्या एक बार तुम्ही समजावून, मला नांदी नको लागत जाऊ म्हणा, तू मार खाईन नाही ते मा हात चालेल. जाऊ देव ना माय, आपल्याला काय करावं लागते. नाही ना त्या इले पाहिलं ना माय खूनच खावल ते निरा. जाऊ दे ना माय, लक्ष नको देऊ तिच्या इकडे, ते जाणून तुले पाहून आहे ना तुला चिडवासाठी अशी करते. काय माय बी दोन दिवसाची आहे ते आपल्या घरात नाही. हां आता हाकलतो तिले मी, बोलली ना मी शांतीसोबत बोलली, शांती म्हणे काही ना काही करतो म्हणे मी, तू टेन्शन नको घेऊ. नाही आता टेन्शन घेणं सोडलं मी ना, सोडलं मी टेन्शन, त्या माणसाचंही टेन्शन सोडलं नाही, बाईचंही टेन्शन सोडलं. मी आता फक्त तुमच्यासाठी माझ्या लेकरासाठी यावं घरात नाही, मला काही नाही का लागत त्याचं. पण हिनं मला डबल ताई म्हटलं ना ते इले मी ओपीन म्हटलं, चांगलं चांगलं झोडपीन इले आता मी. हां जाऊ दे, लक्ष नको देऊ तिच्या इकडे. दे चहा आणला ना तू ना, थंड होऊन जाईन तो चहा, दे मला चहा. तूही बस, तूही पे दोन घोट चहा बसून. नाही आता माझ्या कामं राहिलेले आहे ना, बस ना बाई ना, कामं तर दिवसभर करणार आहे. हां बस दोन घोट चहा पे आणि मग कामं करशील. काय राहिलेलं आहे आता? काही नाही आता थोडेसे भांडे आहे, भांडे घासायचे राहिले आणि कपडे धुवायचे राहिले. आणि जाऊ दे भांडे मी घासून घेईन, बस चहा पे. सकाळी उठल्यापासून कामाला चालू आहेस तू, बस इथं दोन घोट चहा पे. नाही ना आता भांडे घासायचे आणि कपडे धुवायचे आहे, काय तेवढंच काम राहिलेलं आहे, मग दिवसभर बसणंच आहे. बस ना आता मी चहा पिऊ राहिली, तूही चहा पे बसून. बरं आता आता तुम्ही म्हणून राहिला तर दोन घोट चहा पिऊन घेतो. काय माय बाई, हा बाई हा म्हणते टायमावर म्हणते बस स्टँडवर आहे म्हणते मला भेटायला. आता बस स्टँडवर आली, आताही नाही दिसू राहिला कुठं आहे आणि कुठं नाही. पाय माय बाई कुठं आहे आणि कुठं नाही, तर आता आता कुठं ढूंढू गेले मी.
चंद्रिका चंद्रिका इकडे आहो मी, इकडे पा इकडे.
अरे तिकडे आहे वाटते. हो हो आली आली. हे बस स्टँडवर काय बोलवलं ना मला भेटायला, कोणा पाहिलं गेलं तर? हां या गावात कोण आहे माय ओळखीचं? कोणी नाही आहे, कोण नाही ओळखीन मला. चल माय बाई टायमावर पोचले मी, जास्त गर्दी बी नाही आहे आज बस स्टँडवर. चल माय तिकडे जाऊन बसतो. माय बाई वा, हे तर चंद्रिका आहे ना, हे कोणा माणसासंग आहे रे बाप्पा, कोणासंग बोलू राहिली आता? माय बाई हे ते चंद्रिकाच आहे ना, त्या राहुलच्या घरात राहत आहे ते. हो ना हो, हे ते चंद्रिकाच आहे. माय बाई हे कोणा माणसाला भेटत आहे हो माय इकडे? अरे बापरे, बस स्टँडवर भेटत आहे लगे, इले भेहून लागत आहे का उसा, कोणा पाहिलं गेलं तर? हम्म, भेट नाही ते कोणाच्या बापाला नाही भेट. हो हे हो ना हो, हे चंद्रिकाच आहे. पण अं, चंद्रिकाच आहे ना पण हे? हो हो पक्क हे चंद्रिकाच आहे.
हे या माणसाला भेटायला आली वाटते. या माणसासंग बी हिचं चक्कर चालू आहे. हम्म.
काय चंद्रिका, किती दिवसांनी भेटली तुम्हाला? हां, किती दिवसांनी भेटली? असं नाही की भेटू दे का काही का काही.
भेटली ना आज, आज भेटली ना मी तुम्हाला.
दोन तीन चक्रा झाल्या त्या घरी मायाला. तुझ्या घराला टाला असायला लावलेला. कुठे आहे तू आजकाल?
काही नाही हो, मग मावशीची तब्येत चांगली नाही तर मग मावशीच्या घरी राहत आहे मी.
हो का? मग फोन कोण बंद होता तुझ्या?
काही नाही बाप्पा, मग फोनच खराब झाला. तो कधी बंद होते कधी चालू होते. फोनच नाही ना माझ्याजवळ चांगला. हं, त्याच्यात चार्जिंग होते आणि एकदमच चार्जिंग उतरून जाते. काही कामाचा नाही राहिला तो मोबाईल. लय जुना मोबाईल आहे तो, काही चांगला नाही आहे.
असं असं.
आणि माझं पैसे नाही आहे बाप्पा मोबाईल गिबाईल घ्यायला, नाही तर घेतला असता एखादा.
पैसे नाही आहे म्हणजे? मला काऊन नाही सांगितलं तुला पैसे नाही आहेत आजोळ तर?
काय बाप्पा कोणाला त्रास द्याव, मला नाही आवडत कोणापासून पैसे घेणं.
मी का कोणी दुसरा हो का? तू असाव मी.
नाही बाप्पा, तुम्हाला मेहनतनं पैसा कमवा लागते आणि का मी मोबाईल गिबाईल घेऊ तुमच्या पैशानं?
बरं चाल बरं, आता तुला मोबाईल घेऊन देतो, चाल.
अ, नाही नाही नाही, मला नाही पाहिजे मोबाईल, नाही पाहिजे.
मोबाईल खराब आहे म्हणते ना तू या?
नाही नाही, मोबाईल नाही पाहिजे मला.
बरं, मी तुला पैसे पाठवून देतो ऑनलाईन, तू त्या मनानं मोबाईल घेऊन घेशील, ठीक आहे?
नाही हो बाप्पा, कायला मोबाईल घेऊन देता? नाही नाही. माय बाई काय म्हणून राहिली हो? जवळ जाऊन ऐकतं थोडं. मला कोणती ओळखते हे? तिच्याच बाजूला जाऊन बसून जातो. मग पाहतो काय काय बोलत आहे काय काय नाही ऐकून घेतो. हटगळ्या मी ना मग मोबाईलही नाही आणला. मग मोबाईल आणला असता ना ते हिचे फोटो काढून घेतले असते मी ना. तशीच काय मोबाईल घरी बोलली काय माहीत नाही. हिच्या बाजूला बसून हिच्या गोष्टी ऐकतो काय काय करते तर. का हो बाप्पा, मला की मोबाईल घेऊन देसा ना, तुमच्या बायको गिकोला माहीत झालं तर मग?
पडू दे ना माहीत, तिला कोण देते आणि तिला कुठं माहीत पडते? मी नाही सांगत तिले, तिला माहीत नाही पडत. मोबाईल बी घेतला तर काय काय माहीत पडते तिले. तू ते टेन्शन नको घेऊ, मी तुला पैसे करून देईन ऑनलाईन, त्या मनानं तू मोबाईल घेशील त्या पसंत.
बाप्पा किती चांगले आहे हो तुम्ही, किती प्रेम करता मावर. माय बाई हो बाबा, ते या माणसापासून बी मोबाईल घेऊन राहिली वाटते. याली म्हणते मी तुमच्यावर प्रेम करतो, त्या राहुलले म्हणते मी तुमच्यावर प्रेम करतो. माय बाई कितीक लोकांवर प्रेम करते रे बाप्पा हे. खरं खूप चांगले आहे तुम्ही, खूपच चांगले आहे.
हे मावशीबाई कोण पाहू राहिल्या इकडे? किती वेळच्या पाहू राहिल्या? चंद्रिका, तुझ्या ओळखीच्या आहेत काय मावशीबाई?
नाही नाही बा, मा वैकीच्या नाही आहे. काय काकू काय म्हणून राहिल्या इकडेच काय पाहू राहिला, काय गोष्टी ऐकू राहिल्या आमच्या तिकडे पाहा ना. काय माय बाई, माय डोळे आहे, मी कुकडी पाहिजे. मग काही इकडेच पाहा लागते का? तिकडे पाहा ना थोड्या. तुला द्रोणा पाहू राहिली, मी एस टीला पाहू राहिली. एस टी यायला लागली का म्हणून मी तुला कोण पाहिजे बापा? तुम्हाला तुम्हाला नाही पाहू राहिली मी. आजकालच्या लोकांना लोकांच्या गोष्टीमध्ये लय इंटरेस्ट येते, काय बोलू राहिल्या आणि काय नाही तर काय गोष्टी ऐकू राहिल्या आमच्या. पण माय माय नांदी नको लागू तू जास्त. हां, मी तुझ्या काही गोष्टी गिष्टी नाही ऐकू राहिली. आमच्या गोष्टीच ऐकू राहिल्या तुम्ही, आमच्या गोष्टीच ऐकू राहिल्या. मी किती वेळची पाहू राहील तुम्हाला, माय पिछाही करत होत्या तुम्ही. हां, आमच्या तिकडे पाहू राहिल्या, आमच्या गोष्टी ऐकू राहिल्या. कोणा लावलं का तुम्हाला मामागं? हां, जासूस आहे का तुम्ही? माहीत पडेन हो तुले, माहीत पडेन. टाईम आल्यावर सर माहीत पडेन मी कोण आव काय आहे तुला सर माहीत पडेन. तुझी पुरी असलियत माहीत आहे मला, पुरी असलियत माहीत आहे. काही नका बोलू. काय असलियत माहीत आहे तुम्हाला? माहीत काय असलियत माहीत आहे? सांगू का मी? सांगू का? खोलू का तुझी पोल? चांगली झोडपूनच काढीन तुले, मा नांदी नको लागू तू.
चंद्रिका, जाऊ दे जाऊ दे, बोलू नको त्या काकूले, राहू दे राहू दे राहू दे, चाल चल आपण दुसऱ्या इकडे जाऊ.
थांबावं, काय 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 म्हणते, काय म्हणून राहिली? हां, झोडपून काढीन म्हणते. हां, मी का तिला कशी तशी बाई दिसू राहिली का? तू कशी बाई आहेस ना माहीत आहे मला, माहीत आहे तू कशी बाई आहेस तर. सांगू का आता कशी आहेस तर तू? खोलू का तुझी पोल? खोलू आता पोल तू आली इथं?
माय बाई, कोण आहे हो बापा ही बाई? अं, मला ओळखते वाटते हे. मी तर नाही ओळखत तिले, पण हे मला चांगल्यानं ओळखते वाटते. हो, तुला चांगल्यानं ओळखतो मी, लय चांगल्यानं ओळखतो तुले. माय बाई, रमेशच्या समोर माई पोल खोलाच्या पहिले पाहून झाले पुरते बापा इथून, मला पाहून झाले पुरते. चला हो, चला, आपण ह्या बाईच्या नांदी लागायला नाही पुरत मला. चला चला चला, दुसऱ्या इकडे जाऊ. थांब ना, कुठं पाहून चालली, कुठं पाहून चालली? थांब ना आता, आता काहून पाहून चालली? चला हो बापा, चला. थांब ना हो, थांब ना, कुठं पाहून चालली, कुठं पाहून चालली? थांब ना, थांब हो, तू इथं पोल खोलीनच मी एक दिवस चांगल्यानं पोल खोलीन तू आली. थांब ना, काहून पाहून गेली? थांब ना, ये ना इकडे ये ना. तू यासारख्या बाईच्या नादी नाही लागत हो बाई मी. अहो काहून हो, तिथून काहून बोल राहिली? इकडे ये ना, इकडे ये ना, हिम्मत आहे तर ये ना माझ्यासमोर. मासारख्या बाईच्या नादी नाही लागत म्हणते, त्यासारख्या बाईच्या कोण नांदी लागते हो माय? पाय कशी पाहून गेली पाय, तिला वाटलं आता खोलते आता ही माई पोल. पाय कशी पाहून गेली. ये ना हो इकडे ये ना, ये इकडे ये. पाय ना कशी कुनू कुनू पाहून गेली. हां पाय कुकडे गेली काय माहीत, आता दिसून ये राहील लगे. आता जर मला गावाला जायचं नसतं ना, हिचा पिचाच केला असता मी, चांगला पिचाच केला असता. अं, चांगलीच अग्गाऊ बाई आहे लगे. हां माया नांदी लागू राहिली, मले बोलू राहिली. शांताबाई म्हणते मला, शांताबाई, हंगामापूरची शांताबाई हो मी. माया नांदी लागू राहिली ते. गेली वाटते पाहून.